शिवसेनेची कुर्डूस परिषद मतदारसंघाच्या आढावा बैठकीचे आयोजन मधुबाग केणी फोर्म येथे जिल्हाप्रमुख राजाभाई केणी यांच्या उपस्थितीत करण्यात आले होती यावेळी जिल्हाप्रमुख राजाभाई यांना जिल्हा परिषद सदस्य आणि सभापती करायचे आहे यासाठी सर्वांनी एकत्र येऊन काम करा राजाभाई जिल्हा परिषदेवर निवडून आले तर या मतदारसंघाची तिसरी मुंबई करून दाखवू असा विश्वास उपसरपंच रसिकाताई केणी यांनी दिला तर जिल्हा परिषद जिंकून आपला हक्काचा माणूस म्हणून सभापती करायचा आहे असा ठाम निश्चय केला असल्याचे शिवसेनेकांपर्यंत पोहोचायचं आहे आणि आपल्या उमेदवाराची करून द्यायची तुझं काही काम तुझं काही काय प्रॉब्लेम आम्ही शिवसेनेचे मुख्य नेते शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली तु जेव्हा जिल्हा प्रमुखांची बैठक मुंबई येथे जिल्हा प्रमुखांची बैठक झाल्यानंतर येणाऱ्या स्वराज्य संस्थेच्या निवडणुकी संदर्भात तालुक्यातील आणि प्रत्येक जिल्हा परिषद मतदारसंघाच्या आढावा बैठका घेण्यासाठी सूचित केलं होतं त्याप्रमाणे आमदार महेंद्रशेठ दळवी यांच्या नेतृत्वाखाली आज कुर्डू जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये आढावा बैठक आयोजित केली आणि त्या आढावा बैठकीमध्ये कार्यकर्त्यांचा चांगला असा उत्सुकता पाठिंबा होता आणि उपस्थिती होती कार्यकर्त्यांना ज्या निवडणुकीमध्ये कशा निवडणुका कुठल्या पद्धतीने लढल्या जातील त्याची चर्चा झाली त्यानंतर युती महायुती आणि जो सीट वाटप कशा केल्या जातील सर्व कार्यकर्त्यांना पक्ष जो आदेश देईल त्या पक्षाच्या आदेशाप्रमाणे आमदार महेंद्र शेठ दलवी जे आदेश देतील त्या आदेशाप्रमाणे ज्या जिल्हा परिषद जिल्ह्यामध्ये एकोणसाठ जिल्हा परिषद गट आहेत आणि अलिबाग तालुक्यामध्ये सात जिल्हा परिषद गट आहेत आणि चौदा पंचायत समिती गण आहेत त्याच्या मध्ये जे पक्षाची जी भूमिका असेल जो पक्ष आपल्याला जो आदेश देईल त्या आदेशाप्रमाणे काम करायचं आहे आणि युती महायुती कि सोबल हा जसा पक्षाचा आदेश असेल त्या पक्षाच्या आदेशाप्रमाणे कार्यकर्त्यांना सांगण्यात आलं आपल्याला काम करायचं आहे आणि शिवसेनेचा उमेदवार कशा पद्धतीत निवडून येईल यासाठी आमची चर्चा झाली परंतु ह्या वेळेला एकोणीशे ब्याण्णव नंतर मधल्या तीस वर्षाच्या कालामध्ये कधी इथे शेतकरी कामगार पक्षाशिवाय इथे उमेदवार निवडून आला नव्हता परंतु या वेळेला किती काही झालं तरी ह्या विधानसभा ह्या जिल्हा परिषद कुर्डू जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये शिवसेनेच्या धनुष्य बाणावरच ही निवडणूक लढली जाईल असं सर्व कार्यकर्त्यांचा एक मोठी ठराव झालेला आहे आणि शिवसेनेच्या धनुष्य बाणावरच ही निवडणूक लढली जाईल आणि जशा आदेश येतील तशा त्याप्रमाणे काम केलं जाईल